नमस्कार. शकुंतलाबाई नारायणीताईला म्हणत असतात, नारायणी तुला खरंच वाटतं मोठ्या बाईंना उपरीती झाले? तेव्हा नारायणीताई बोलते, खरं सांगू का काकी, मला तर खरंच काहीच समजत नाही, कारण प्रत्येक वेळेला आई काही ना काहीतरी करतच असते. आता आईचं जे काही वागणं आहे ते खूपच वेगळंच आहे असं नाही का वाटत? तेव्हा शकुंतलाबाई म्हणतात, मला तर समजतच नाही. अधोक्षज काय बोलत होता ऐकलंस ना तू? अगं तो कोणत्या तरी पिक्चरबद्दल बोलत होता. तेव्हा मोठ्या बाई खूपच अडखळल्या, त्यांचे शब्दच पलटले. तेव्हा नारायणताई बोलते, हो त्या गोष्टी आल्या माझ्या लक्षात, पण तेव्हा आई ज्या पद्धतीने वागत होती ती पद्धत बघता मला असं वाटलं की आता बोलणं योग्य नाही. पण खरं सांगू का काकू, मला कुठेतरी असं वाटतंय की मोठ्या बाई म्हणजेच माझी आई नाटक करते. हे ऐकून अंताजी मोठ्यानी नारायणी अशी हाक मारतात, कारण त्यांनी ते शब्द ऐकलेले असतात. तेव्हा नारायणताई घाबरते. अंताजी मोठ्याने ओरडतात, नारायणी स्वतःच्या आईबद्दल असं बोलताना तुला काहीच कसं वाटलं नाही? अगं जरा विचार करून बोलत जा. तू असं तुझ्या आईबद्दल कसं काय बोलू शकतेस? मला तर तुझी कमालच वाटते नारायणी. अगं मान्य आहे तिने तुझ्यावरती अन्याय केलाय, तुझ्या बाबतीत चार गोष्टी तिच्या चुकल्यात, पण ती तुझी आई आहे हे तू विसरू नकोस. तेव्हा नारायणताई बोलते, बाबा तुम्ही का समजून घेत नाही आहात? मी आईला काही दोष देत नाही. खरं सांगायचं तर मी आईबद्दल काहीच बोलत नाही, पण आईचं हे वागणं माझ्या मनाला पटत नाही आहे. बाबा तुम्ही स्वतःच्या मनाला विचारा, खरोखर आई इंदूचे पाय धरेल? इंदूचे काहीतरी कारण आहे म्हणून आईने इंदूचे पाय धरले. तेव्हा अंताजी खूपच विचार करत असतात आणि ते स्वतःशीच म्हणत असतात, नारायणी बोलते ते काही चुकीचं नाही, कारण आनंदी कधीच त्या पोरीचे पाय नाही धरू शकत. जर का तिचा त्यात काही फायदा असेल तरच तिने तिचे पाय धरले असणार. मला आनंदीवरती लक्ष ठेवायला पाहिजे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की बिंजे सरकार मोठ्या बाईंच्या रूममध्ये आलेले असतात. तेव्हा बिंजे सरकार मोठ्या बाईंना म्हणतात, सासूबाई अहो काय चाललंय तुमचं? तुम्ही असं का वागताय? हे बघा सासूबाई, तुम्ही काहीही म्हणा, तुम्ही कितीही नाटकं करा तरी माझा पूर्ण विश्वास आहे तुम्ही हे सर्व नाटकच करताय. तुम्ही आणि त्या नालायक पोरीचे पाय धरूच शकत नाही. सासूबाई तुम्हाला जरी बाकी कोणी ओळखू शकलं नसेल ना तरी सुद्धा मी तुम्हाला पुरतं ओळखलंय.
तेव्हा मोठ्या बाई हसायला लागतात आणि म्हणतात, काय जावई बापू, कसा वाटलं माझं नाटक? बोला फक्त कसं वाटलं? एकेकाला बरोबर चांगलीच माझ्या बाजूने केली की नाही बोला. तेव्हा भिंजे सरकार म्हणतात, सासूबाई तुम्ही पण ना, तुमच्यामुळे घरातले सगळेजण घाबरले होते. सासूबाई तुम्हाला काही काही गोष्टी कळत नाही तो. अहो घरातल्यांचं तुमच्यावरती किती प्रेम आहे. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, हो ही गोष्ट मला माहितीच आहे, पण म्हणूनच मी घरातल्यांचा विश्वास असणार म्हणूनच मी हे सर्व नाटक केलं, कारण मला त्या पोरीचा गळा केसानी कापायचा आहे, त्या पोरीला मला उद्ध्वस्त करायचं आहे. हे सर्व बाहेर उभं राहून अंताजी ऐकत असतात. तेव्हा अंताजींना खूपच वाईट वाटलेलं असतं. अंताजी स्वतःशीच म्हणतात, आनंदी एवढ्या खालच्या थराला जाऊन वागू शकते असं वाटलं नव्हतं. मला मान्य आहे त्या पोरीबद्दल तिच्या मनात राग द्वेष आहे, मी नाही म्हणतच नाही, पण त्या पोरीबद्दल एवढा घाणेरडा विचार ही बाई कसा काय करू शकते? मी कोणाकडनं अपेक्षा करतोय? ज्या बाईने माझ्याच भावाला जेवणातून शेंदूर घातला त्या बाईला? नाही, ती बाई कधीच सुधारू शकत नाही. माझं प्रेम आहे आनंदी तुझ्यावरती, म्हणून म्हणून मी तुला इतके वर्ष जपतो, इतके वर्ष तुझ्या बाजूने आहे. का तर नवरा म्हणून मी कुठेही कमी पडता कामा नये. पण आता आनंदी तू चुकतेस आणि आता तू चुकतेस म्हटल्यावरती मलाच तुला चांगलं वळण दाखवायला पाहिजे आणि त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि हे माझं कर्तव्य आहे, मला माहिती आहे आणि त्यासाठी मी प्रयत्न करणार. मी माझ्या बायकोला चांगला मार्ग दाखवणार, मग त्यासाठी मला थोडं रूडली वागावं लागलं तरी चालेल. आणि अंताजी बेडरूममध्ये जातात आणि मोठ्यानी आनंदी असं ओरडतात. अंताजी बेडरूममध्ये गेल्यानंतर आनंदीबाईंच्या सणसणीत थोबाडीत मारतात आणि आनंदीबाईंना बोलतात, आनंदी तुला असं वागताना काहीच कसं वाटलं नाही? खरं तर तू या सर्व गोष्टींचा विचार करायला पाहिजे होतस, पण तू मात्र या गोष्टींचा विचारच केला नाहीस. आनंदी, तुला असं वागून काय मिळतं देव जाणे, पण एकच गोष्ट लक्षात ठेव आनंदी, ती म्हणजे काही झालं तरी तू खूप चुकीचं वागलीस. आणि कशासाठी आनंदी? त्या मुलीला संपवण्यासाठी? आनंदी असं वागू नकोस. आनंदी तुला असं वागून काय मिळणार आहे देव जाणे, पण लवकरात लवकर खऱ्या रूपात बाहेर ये. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, तुम्ही गप्प बसा हो, तुम्हाला मध्ये मध्ये कोण बोलायला सांगतंय? आणि तुम्ही नाही बोललात तरच बरं होईल. एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक वेळेला तुमच्या तालावरती नाचायला मला काही वेळ लागला नाही. कधीतरी तुम्ही माझ्या तालावरती नाचा की. अहो तुम्हाला पैसा पैसा देईन मी भरपूर. तेव्हा अंताजी बोलतात, नकोय मला तो पैसा जो हे वाईट काम करायला लावेल. आनंदी तुझं काम सुधार.
तेव्हा आनंदीबाई बोलतात, काही झालं तरी मी स्वतःला सुधारणार नाही. आता मला त्या मुलीला संपवायचं आहे म्हणजे संपवायचं आहे आणि त्यासाठी मला जे जे करता येईल ते मी स्वतः करेन. तेव्हा मात्र अंताजी बोलतात, नाही तू असं ऐकणार नाहीस. म्हणतात ना नवरा बायकोमधलं भांडण चार चौघात नेऊ नये, पण तूच तशी वेळ आणलीस त्याला मी काय करणार? सॉरी आनंदी. आणि ते मोठ्या बाईंचा हात धरतात आणि फरफटत खाली हॉलमध्ये आणतात. तेव्हा मात्र सगळेजण घाबरलेले असतात. शकुंतलाबाई अंताजींना विचारतात, भाऊजी हे सर्व काय चाललंय? तुम्ही मोठ्या बाईंशी असं का वागताय? भाऊजी त्यांची मनस्थिती तरी समजून घ्या ना. तेव्हा मात्र मोठ्या बाई मोठमोठ्याने रडायला लागतात. तेव्हा अंताजी मोठ्याने ओरडतात, आनंदी गप्प बस, उगाच नाटकं करू नकोस, कारण तुझ्या या नाटकांना कोणीच बोलणार नाही. अगं शकुंतले, तू सुद्धा तू सुद्धा हिच्या बोलण्याला फसलीस ना? अगं ही बाई नाटकं करते नाटकं. अगं तुला का कळत नाहीये शकुंतले? अगं या बाईवरती विश्वास ठेवणे म्हणजे स्वतःचा जीव धोक्यात टाकण्यासारखा आहे. एक गोष्ट लक्षात ठेव शकुंतले, काही झालं तरी आनंदी कधीच बदलू शकत नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. हे ऐकून मात्र शकुंतलाबाईंना खूपच मोठा धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला लगेच आनंदीबाई उठतात आणि मोठ्याने बोलतात, हो नाही बदललोय आम्ही आणि आम्ही बदलणार सुद्धा नाही, कारण आम्हाला या इंदूला संपवायचं आहे. आणि त्या लगेच इंदूचा गळा आवळायला जातात. तेव्हा मात्र सगळेजण खूप घाबरतात. त्याच वेळेला अधोक्षज मध्ये पडतो आणि अधोक्षज आपल्या स्वतःच्या आईला जोरात ढकलून देतो. तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज तू तू मला ढकललंस? अधोक्षज अरे का का तू असं वागतोस? अरे तुझी आई जे काही करते ना ते तुझ्या भल्यासाठीच करते. तेव्हा मात्र अधोक्षज बोलतो, आई बस, का तू इंदूचा एवढा तिरस्कार करतेस? का तू इंदूला घालून पाडून बोलत असतेस? अगं इंदू खरंच खूप चांगली आहे, ती बिचारी तुझ्याबद्दल असा वाईट विचार सुद्धा करत नाही. आणि तू आई, तू येता जाता तिला टोमणे मारत असतेस, तिला नाही नाही ते बोलत असतेस, कधीच तिचं नाव तोंडात घेत नाहीस. आणि आई आज तू तिला संपवण्यासाठी हे सर्व नाटक केलंस. मी बोललो होतो ना सकाळी तुम्हाला ही कोणत्या तरी पिक्चरची कहाणी आहे म्हणून, कारण गोपाळ दादा आणि मी स्वतः पिक्चर बघितलाय. तेव्हा मात्र इंदू मोठ्या बाईंना बोलते, मोठ्या बाई तुम्हाला मला संपवायचंय मला, पण मी तुमच्या बाबतीत असं काय केलंय की तुम्ही माझ्यावरती एवढ्या चिडलात? तेव्हा मोठ्या बाई म्हणतात, तू काय केलंयस? अगं तू आलीस आणि माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं. तू आलीस आणि माझ्या नवऱ्याची गादी गेली. तू आलीस आणि आमचं सगळंच गेलं. फक्त इंद्रायणी इंद्रायणी इंद्रायणी. कुठे गावात गेलं की इंदू, कुठे इकडे गेलं तरी इंदू. आम्हाला त्या बाल कीर्तनकार इंदू इंद्रायणी सोपान वाडीकर यांचं कीर्तन ऐकायचंय. अगं सारखं इंदू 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 मला ऐकून ऐकून कंटाळा आला. कान अगदी माझे फुटले होते, म्हणूनच तुला धडा शिकवण्यासाठी हे सर्व मी केलं. तुझ्याशी गोड बोलून तुझा काटा काढायचा मी ठरवलं. तेव्हा मात्र चांगलाच धक्का इंदूला बसलेला असतो. त्याच वेळेला शकुंतलाबाई मोठ्या बाईंना बोलतात, मोठ्या बाई तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. अहो या घरातल्या मोठ्या तुम्ही, उगाचच तुम्हाला मोठ्या बाई असं नाव नाही दिलेलं. अहो तुमच्या कर्तृत्वाला शोभेल असं तरी तुम्ही वागणं पाहिजे ना, पण तुम्हाला मात्र ते जमत सुद्धा नाही. मोठ्या बाई काय करायचं अहो तुमचं, जरा सुधारा सुधारा स्वतःला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी मोठ्या बाई सुधारू शकतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.